अमेरिकेत विमानाचा भीषण अपघात, विमानाला लागली आग, विमानतळावर माजली धावपळ. अमेरिकेच्या मोंटाना राज्यातील कॅलिस्पेल सिटी विमानतळावर मोठा अपघात घडला आहे. दोन विमानात टक्कर झाल्याने दोन्ही विमान आगीच्या भक्ष्यस्थानी पडले. यामुळे धावपळ माजल्याने विमानतळावर काही काळ गोंधळाची स्थिती निर्माण झाली होती. धुराचे लोट हवेत पसरले होते. बचाव पथकाने धाव घेत परिस्थिती नियंत्रणात आणली. मिळालेल्या माहितीनुसार दुपारी दोन वाजताच्या सुमारास एक छोटे सिंगल इंजिन विमान सोकाटा टी बी एम सातशे टर्बोप्रॉप चार जणांसह कॅलिस्पेल सिटी विमानतळावर उतरत होते. लँडिंग दरम्यान विमान पार्क केलेल्या विमानाशी आदळले. टक्कर झाल्यानंतर प्रचंड स्फोट झाला आणि भीषण आग लागली. काही वेळातच आगीच्या ज्वाळा उसळल्या. या विमान अपघातामुळे काही काळ विमानतळावर गोंधळ उडाला होता. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार विमान धावपट्टीच्या शेवटी कोसळले होते. लँड करताच दुसऱ्या विमानाला आदळले. विमान आदळल्यानंतर काही क्षणात हवेत आगीचे लोट पसरले. दरम्यान आग लागल्यानंतर पायलट आणि तीन प्रवासी बाहेर पडण्यात यशस्वी झाले. या भयंकर विमान अपघातात दोन प्रवाशांना किरकोळ दुखापत झाली असून त्यांच्यावर सध्या जवळच्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या भीषण विमान अपघातात सुदैवानं कोणतीही जीवितहानी झालेली नाही. प्रवाशांना किरकोळ जखम झाली आहे. अपघात घडल्यानंतर बचाव पथकानं तातडीने घटनास्थळी धाव घेतली. तसेच विमानातील प्रवाशांना वाचविण्याचा प्रयत्न केला. सध्या या अपघाताचा व्हिडिओ व्हायरल होत असून या व्हिडिओतून अपघाताची तीव्रता दिसून येत आहे. Bureau report, America.